राज्यमंत्री नामदार योगेश कदम यांनी dapoli उपजिल्हा रुग्णालयात दिव्यांगांच्या तपासणी व ऑनलाईन प्रमाणपत्र वाटप शिबिरात भाग घेतला. त्यांनी दिव्यांगांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी पंचायत समिती, सीएसआर, डीपीडीसी, आमदार फंड व केंद्र सरकारच्या योजनांद्वारे उद्योग निर्माण करण्याची घोषणा केली. त्यांनी शस्त्रक्रिया शिबिरांचे आयोजन करण्याचे आश्वासन दिले आणि उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर व स्टाफच्या कमतरतेबद्दल नाराजी व्यक्त केली. रुग्णालयाच्या इमारतीच्या धीम्या कामाबद्दल सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांना इशारा देत त्यांच्यावर कारवाईचा इशारा दिला. या शिबिरामध्ये दृष्टीदोष, अस्थिव्यंग, मानसिक दिव्यांगांची बौद्धिक अक्षमता व मनोरुग्ण आदी 2265 पैकी 2217 दिव्यांगांना ऑनलाईन प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक श्री CS Jagtap, वैद्यकीय अधिकारी महेश भागवत, तहसीलदार अर्चना बोंबे, गटविकास अधिकारी श्री गणेश मंडलिक, उपजिल्हा प्रमुख सुधीर कालेकर तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. शिबिराचे सूत्रसंचालन आरोग्य सहाय्यक दीपक बोरिवले यांनी केले, तर आभार सहाय्यक गटविकास अधिकारी दिलीप मर्चंडे यांनी मानले.
इथे त्यांची आरोग्य तपासणी करून त्यांना इथल्या इथेच सर्टिफिकेट मिळवून द्यायचा कार्यक्रम आपण मागील 5 वर्षापूर्वी आपण चालू केला आणि गत वर्षाप्रमाणे याही वर्षी आपण हा कार्यक्रम आपण घेतोय. त्या कार्यक्रमाला उपस्थित CS Jagtapji असतील, आरोग्य.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.